नमस्कार मित्रांनो, तर बकासुरचा पैरा चुकला का काय खरंच अंदाज? तर बकासुरचा पैरा चुकलेला नाही. बकासूर आता पुढील मैदानामध्ये आपल्याला दिसणार आहे. तर बकासूर आता कोणत्या मैदानात पळणार, काय पळणार, कुठं पळणार, किती क्रमांकामध्ये, किती सेमीमध्ये, किती तासामध्ये पळणार, तर तुम्हाला सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर कारण मित्रांनो, बकासूरचा पैरा चुकलेला नाही. कारण मला असंच बकासूरचा पैरा चुकला असा अंदाज कळताच मी लगेच व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवात केली. तर बकासूरचा पैरा काही चुकलेला नाही. बकासूर दुसऱ्या बारचीनं दुसऱ्या मैदानात तुम्हाला दिसणार आहे. काल बकासूर पळाला आणि किती नंबरचा मानकरी झाला? एक नंबरचा मानकरी नाही झालेला मित्रांनो. बकासूर गट पास झालेला, फक्त मानकरी दुसरा झालेला आहे. तर बकासूर तर आपल्याला पुढील मैदानामध्ये पळताना दिसणार. कारण कुठं दिसणार, काय दिसणार, संपूर्ण माहिती एवढं देणार आहे. तर बकासूरचं नियोजन कसं, बकासूर को बकासूरचं नियोजन कसं, तर बकासूरचे कोणत्या मैदानात पळणार, काय पळणार, कुठं पळणार, कोणत्या कोणत्या भागात पळणार, हे सुद्धा अपडेटमध्ये तुम्हाला नक्की कळेल. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला बी सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आपल्या चॅनलवरती बकासूरच्या विषयी माहिती तुम्हाला अपडेट देणार आहे. तर आपल्या अपडेटमध्ये तुम्हाला चॅनलवरती तुमचं आपलं स्वागत आहे. कारण आपण असंच बकासूर दर.